Hello friends, welcome back to Learn English YouTube channel. मित्रांनो, कधी तुम्हाला वाटतं का इंग्रजी शिकणं कठीण आहे, शब्द लक्षात राहत नाही, वाक्य तयार होत नाही? जर असं वाटत असेल तर मग ही सिरीज तुमच्यासाठीच आहे. स्टोरीतून सहज इंग्लिश शिका ही सिरीज मी तुमच्यासाठीच बनवलेली आहे. येथे प्रत्येक गोष्टीतून तुम्ही इंग्रजी शब्द, वाक्य आणि विचार शिकाल, तेही अगदी मजेशीर पद्धतीने. आजची गोष्ट आहे the wine stage, जी तुम्हाला शिकवेल की सुंदरतेपेक्षा उपयोगिता जास्त महत्त्वाची आहे. चला तर मग सुरुवात करूया आजच्या स्टोरीला, the easy and smart way. Let's learn English with stories. तर आजची स्टोरी आहे the wine stage. आता बघा, स्टेज म्हणजे काय होते? काडवीट. काय होते? काडवीट. हे काडवीट हे हरणाचीच प्रजाती आहे, लक्षात ठेवा. तुम्ही हरण म्हटलं तरी चालते, फक्त फरक असा आहे की हरणाला शिंग नसते आणि स्टेज म्हणजे काडवीटला शिंग असते. तर स्टेज म्हणजे काडवीट आणि वाईन म्हणजे होते गर्विष्ठ. तर या शब्दाचा अर्थ काय होणार? गर्विष्ठ काडवीट. तर आता तुम्ही फक्त आणि फक्त ही स्टोरी ऐकून घ्या आणि त्याच्यानंतर मग मी तुम्हाला मराठीमध्ये तर सांगणारच आहे, मग तुम्ही पण ही स्टोरी ट्राय करा स्वतः वाचून. तर चला लक्ष द्या आता. A stag was drinking water at a stream. आता लक्ष द्या, स्टेज म्हणजे मी आत्ताच तुम्हाला सांगितलं काडवीट होते, वॉज म्हणजे होता, ड्रिंकिंग म्हणजे पिणे, वॉटर म्हणजे पाणी, ॲट अ स्ट्रीम म्हणजे ॲट म्हणजे जवळ, कुठे, स्ट्रीम म्हणजे झरा. तर ह्या सं संपूर्ण सेंटेन्सचा अर्थ काय होणार मग? A stag was drinking water at a stag. याचा अर्थ होते एक काडवीट किंवा हरण, चला हरण म्हणू आपण, एक हरिण झऱ्याजवळ पाणी पित होतं असा याचा अर्थ होणार. आता दुसरी लाईन पहा. He saw his reflection in the clear water. आता बघा, ही म्हणजे तो होते, तो, ता, ती, त्याने, त्याला याच्यासाठी ही वापरले जाते. ही हे एक सर्वनाम आहे म्हणजेच प्रोनाऊन आहे. सॉ म्हणजे होते पाहिणे, हिज म्हणजे त्याचे, रिफ्लेक्शन म्हणजे प्रतिबिंब, in the clear water, in म्हणजे आत किंवा त्यामध्ये, क्लिअर वॉटर म्हणजे पाण्यामध्ये, स्वच्छ पाण्यामध्ये. मग ह्या संपूर्ण सेंटेन्सचा अर्थ काय होणार बघा, He saw his reflection in the clear water म्हणजे त्याने पाण्यात आपलं प्रतिबिंब पाहिलं असा याचा अर्थ होणार. पुढं बघा, He felt very proud of his big horn. Horn म्हणजे होते शिंगे, बिग म्हणजे मोठे, हिज म्हणजे त्याचे, नंतर ही म्हणजे आत्ताच सांगितलं तो, ता, ती. फेल्ट व्हेरी प्राऊड म्हणजे अभिमान वाटणे, तर आता या पूर्ण सेंटेन्स जे आहे, He felt very proud of his big horn, तर ह्या संपूर्ण वाक्याचा अर्थ होणार त्याला आपल्या मोठ्या शिंगांचा अभिमान वाटला. नंतर बघा, He said to himself. He म्हणजे तो, सेड म्हणजे म्हणाला, टू हिमसेल्फ म्हणजे स्वतःला. मग काय होणार? तो स्वतःला म्हणाला किंवा तो म्हणाला. काय म्हणाला? How beautiful, how beautiful my horn are. How म्हणजे किती, ब्युटिफुल म्हणजे सुंदर, माय म्हणजे माझे, हॉर्न म्हणजे शिंग, आर म्हणजे आहे. तर तो का म्हणाला? माझी शिंग किती सुंदर आहे. How beautiful my horn are म्हणजे माझी शिंगे किती ब्यु ब्युटिफुल आहे, म्हणजे किती सुंदर आहे, असा याचा अर्थ होणार. आता पुढं बघा, But then he looked at his thin leg. बघा, बट म्हणजे परंतु, ही म्हणजे तो, लुक म्हणजे पाहिले, at his thin leg, thin म्हणजे बारीक पाय. तर ह्या संपूर्ण सेंटेन्सचा अर्थ काय होणार बघा, But then he looked at his thin leg. या संपूर्ण वाक्याचा अर्थ होणार पण त्याने आपल्या बारीक पायाकडे पाहिले. तर He felt ashamed that his leg were so thin and ugly. तर बघा, आता या वाक्याचा काय अर्थ होणार का त्याला आपल्या, ही म्हणजे तो, अशेम म्हणजे लाज वाटणे, his leg म्हणजे त्याचे पाय, थिन म्हणजे बारीक आणि अगली म्हणजे कुरूप. तर त्याला आपल्या कुरूप आणि बारीक पायांची लाज वाटायला लागली. He said to himself. He म्हणजे तो, सेड म्हणजे म्हणाला, हिमसेल्फ म्हणजे स्वतःला, तो स्वतःला म्हणाला, How ugly my legs are. How म्हणजे किती, अगली म्हणजे कुरूप, माय लेग म्हणजे माझे पाय, आर म्हणजे आहे. मग याचा अर्थ काय होणार? किती कुरूप माझे पाय आहे किंवा माझे पाय किती कुरूप आहे असा याचा अर्थ होणार. पुढं बघा आता, Just then a hunter came there. Just then म्हणजे तेवढ्यात, अ हंटर म्हणजे एक शिकारी, केम there म्हणजे तिथे आला. तर ह्या संपूर्ण वाक्याचा अर्थ काय होणार? तेवढ्यात एक शिकारी तिथे आला. He set his hounds after the stag. बघा, he set म्हणजे त्याने पाठवले, हॉर्न्स म्हणजे कुत्रे, आफ्टर the stag म्हणजे काळविटाकडे, हरणाकडे. तर बघ, ह्या पूर्ण वाक्याचा अर्थ काय होणार बघा, He set his hounds after his stag म्हणजे त्याने कुत्र्यांना हरण्याच्या मागे लावले.
The stag ran fast to save his life. The stag म्हणजे काळवीट, रॅन म्हणजे धावणे, फास्ट म्हणजे जोरात, टू सेव्ह म्हणजे वाचवणे, his life म्हणजे त्याचा जीव. His stag ran fast to save his life म्हणजे काय होणार मग? हरिण आपले प्राण वाचवण्यासाठी जोरात पळू लागला. He was soon out of danger. He म्हणजे तो, वॉज म्हणजे होता, सून म्हणजे लवकरच, आउट ऑफ डेंजर म्हणजे सुरक्षित. बघा मग, He was soon out of danger म्हणजे तो सुरक्षित होता. But suddenly his big horn were catch in a bush. Suddenly म्हणजे पण अचानक, his big horn म्हणजे त्याचे मोठे शिंग, were catch in a bush म्हणजे झाडामध्ये अटकली. मग ह्या पूर्ण वाक्याचा अर्थ काय होणार बघा. Be sud but suddenly his big horn were catch in a bush म्हणजे त्याची शिंग झाडात अटकली, पण अचानकपणे त्याची शिंग झाडात अटकली असा याचा अर्थ होणार. He tried to free himself but couldn't. He tried म्हणजे त्याने, ही म्हणजे तो, ट्राईड म्हणजे प्रयत्न करणे, टू फ्री म्हणजे मुक्त होण्यासाठी, हिमसेल्फ स्वतःला, बट म्हणजे परंतु आणि कुडंट म्हणजे नाही. मग हे जे वाक्य आहे, He tried to free himself but couldn't म्हणजे काय होणार? त्याने स्वतःला वाचवण्याचा प्रयत्न केला पण त्याला जमलं नाही असा याचा अर्थ होणार. So soon the hounds reach there. Soon म्हणजे थोड्याच वेळात, हाउंड म्हणजे कुत्रे, रिच there म्हणजे तिथे पोचणे, तर थोड्याच वेळात कुत्रे तिथे पोचले असा याचा अर्थ होणार. They they killed the stag in no time म्हणजे कुत्र्यांनी त्याला मारून टाकलं असा याचा अर्थ होणार. तर अशी हे स्टोरी होती. आता हे स्टोरी काय करायची आहे, तुम्ही हे स्टोरी एक वेळा परत वाचून पाहायची आहे आणि ह्या स्टोरीमधले जे कठीण शब्दाचे म्हणजे कठीण शब्द आहे ते तुम्ही डिक्शनरीमध्ये पाहू शकता. तुम्हाला सांगितलेलंच आहे, मोबाईलमध्ये एक गुगलची डिक्शनरी डाउनलोड करायची, जो शब्द अटकला तो तुम्ही ते तसा पाहायचा. आणि अशाच प्रकारे तुमच्या शाळेचे पुस्तकं किंवा तुमच्याजवळ इंग्लिशचे कोणते पुस्तक असन ते पण अशाच प्रकारे वाचू वाचू पाहायचे, तरच तुम्हाला इंग्रजी येणार. आता ही जी स्टोरी आपण शिकली याच्यावर आपण काय करू, जे कठीण शब्द आहे ते मी तुम्हाला मराठीत सांगणार आहे, ते शब्द तुम्ही पाठ करून घ्या आणि मला कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा की तुमचे किती शब्द पाठ झाले. तर तर बघा, ह्या स्टोरीवर आधारित मी तुम्हाला वीस शब्द देणार आहे. जसं स्टेज म्हणजे हरिण आणि काळवीट म्हणजे हरणाचाच प्रकार आहे तो काळवीट. स्ट्रीम म्हणजे झरा, रिफ्लेक्शन म्हणजे प्रतिबिंब, प्राऊड म्हणजे अभिमान, हॉर्न्स म्हणजे शिंग, ब्युटिफुल म्हणजे सुंदर, लेग्स म्हणजे पाय, अगली म्हणजे कुरूप, हंटर म्हणजे शिकारी, हॉर्न्स म्हणजे शिकाऱ्याचे कुत्रे, बुश म्हणजे झुडूप, कॅच म्हणजे अटकले, फ्री म्हणजे सोडवणे, सेव्ह म्हणजे वाचवणे, थिन म्हणजे बारीक, डेंजर म्हणजे धोका, सडनली म्हणजे अचानक, रिच्ड म्हणजे पोचले, किल्ड म्हणजे मारले आणि लेसन म्हणजे आणि लेसन म्हणजे शिकवण. तर असे हे मी तुम्हाला वीस शब्द दिलेले आहे. तर हे वीस शब्द तुम्ही पाठ करून घ्या आणि आपल्या रोजच्या बोलण्यामध्ये हे शब्द वापरा. जसं बघा, आता मी ह्या शब्दावर आधारित रोज बोलण्यासाठी तुम्हाला सेंटेन्स देणार आहे, तर ते सेंटेन्स तुम्ही बघा आणि तशाच प्रकारे तुम्ही सराव करा. तर बघा, रोज बोलली जाणारी वीस वाक्य. तर पहिला आहे, I saw my reflection in the mirror. मी आरशात माझं प्रतिबिंब पाहिलं. आता जेव्हा तुम्ही आरसा बघणार तेव्हा हे सेंटेन्स तुम्ही वापरायचं. कोणतं? I saw my reflection in the mirror. आता बघा, मी आरशात माझं प्रतिबिंब पाहिलं आणि जर पाहत असेल तर मग इथं सॉ येणार नाही तर सी येणार, हे तुम्ही लक्षात ठेवा. How beautiful it is, किती सुंदर आहे हे. My leg are tired, माझे पाय थकलेले आहे. आता तुम्ही कधी थकले, पाय दुखत असेल तेव्हा हे सेंटेन्स वापरायचं. Don't feel ashamed of yourself, स्वतःची लाज बाळगू नकोस. पुढं, the hunter came here, शिकारी इथे आला. Run fast to save your life, तुझं आयुष्य वाचवण्यासाठी पटकन पळ. The dog ran after the cat, कुत्रा मांजराच्या मागे पळाला. आता जर कधी तुम्हाला दिसलं असं का कुत्रा मांजराच्या मागे पळत आहे तेव्हा हे सेंटेन्स तुम्ही न चुकता वापरायचं. कोणता? The dog ran after the cat. He was out of danger, तो धोक्याबाहेर होता. आता तुम्ही दवाखान्यात वगैरे गेले किंवा असं कधी ॲक्सिडेंट वगैरे कोणाचा बघितला असेल तर तेव्हा तुम्ही हे सेंटेन्स वापरू शकता, He was out of danger. His horn was catch in a bush, त्याचं शिंग झुडपात अटकलं. Try to free yourself, स्वतःला सोडवण्याचा प्रयत्न कर. I can't do it, मी हे करू शकत नाही. जर तुमचा तुम्हाला कधी म्हणजे एखादी गोष्ट अशी करायला लावली आणि तुम्हाला जमत नसेल तर तेव्हा तुम्ही हे सेंटेन्स वापरू शकता, I can't do it.
So they reached there. लवकरच ते तिथे पोहोचले. They killed the stag. त्यांनी हरिणाला मारलं. Don't judge by looks. फक्त दिसण्यावरून निर्णय घेऊ नकोस. कोणी कोणी पाहायला चांगलं राहत नाही, पण त्यांचं मन खूप चांगलं असते, तो व्यक्ती खूप हुशार असते, म्हणून फक्त पाहण्यावरून तुम्ही पण निर्णय घ्यायचा नाही. आणि हे दुसऱ्याला पण तुम्ही सांगायचं, डोंट. आणि अशीच एक म्हण पण आहे, don't judge book by cover. तुम्ही लक्षात ठेवा. Beauty is not everything. सुंदरता सर्व काही नसते. Be proud of what you have. तुझ्याकडे जे आहे त्याचा अभिमान बाळगा. Don't be vain. अहंकारी होऊ नकोस. Learn from your mistake. आप आपल्या चुका समजून घे. आणि लास्टमध्ये आहे use your strength wisely. तुझी ताकद शहाणपणाने वापर. अशा प्रकारे मी तुम्हाला वीस सेंटेन्स, वीस शब्द आणि एक छानशी अशी स्टोरी दिलेली आहे. तुम्ही पण एक स्टोरी घ्यायची, ते स्टोरी डिक्शनरीमध्ये शब्द पाहू पाहू तुम्ही ते वाचायची. काही होत नाही, चुकलं तरी चुकलं, काही फरक पडत नाही, पण तुम्ही अशानेच इंग्रजी शिकणार. मग त्याच्यातले शब्द पाठ करायचे आणि स्वतःहून त्याच्यावर दहा बारा असे सेंटेन्स बनवून बघायचे, तरच तुम्हाला इंग्रजी बिलकुल सोपी जाणार. वाचता येणार, लिहिता येणार, बोलता येणार, सर्व काही होणार. आणि हा तुम्हाला व्हिडिओ युजफुल वाटत असेल तर लाईक करा, नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ त्यांना शेअर करा ज्यांना इंग्रजी शिकायची आहे, त्यांना हा व्हिडिओ शेअर करा. मग तुमचे भाऊ, बहीण, मित्र, मैत्रीण कोणी असू शकते. आणि तुम्ही ह्या स्टोरीमधून काय शिकले ते मला कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून सांगा, किंवा तुम्ही कोणते कोणते शब शब्द पाठ केले ते पण तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये कमेंट करू शकता. आता भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत तुम्ही सराव करा.